नागपूर ते गोवा या 800 किलोमीटरच्या शक्तीपीठ महामार्गासाठी Kolhapur सह 12 जिल्ह्यातील शेतजमिनी शासनाकडून संपादित केल्या जात आहेत. त्याला शेतकऱ्यांसह सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांनी विरोध दर्शवलाय. या पार्श्वभूमीवर 18 जून रोजी Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला जाईल, अशी माहिती समितीचे निमंत्रक माजी आमदार संजय घाटगे आणि गिरीश फोंडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. समृद्धी महामार्गाचं काम मार्गी लागल्यानंतर आता शासनानं नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाचं काम हाती घेतलंय. त्याबद्दलची अधिसूचना नुकतीच जारी करण्यात आली असून त्यासाठी शेतकऱ्यांच्या बागायती शेतजमिनी संपादित करण्याचं काम सुरू आहे. एकूण 86,000 कोटी रुपये खर्चाच्या शक्तीपीठ महामार्गासाठी 40,000 एकरपेक्षा जास्त जमीन संपादित केली जाणार आहे. शेती आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या या महामार्गाविरोधात आता मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर आज शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं Kolhapur आत पत्रकार परिषद घेतली. 18 जून रोजी सकाळी 11 वाजता दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल, अशी माहिती समितीचे निमंत्रक माजी आमदार संजय घाटगे आणि गिरीश फोंडे यांनी दिली.
सर्वसामान्य जनतेला, लोकल लोकांना कुणालाही त्या मार्गाचा उपयोग नाही आणि केवळ काही ठराविक धनदांडगे पोसायसाठी, काही माया गोळा करायसाठी केलेला हा मार्ग आहे. सत्तारूढ पक्षाच्या लोकांनी हा निर्माण केलेला एक सुलतानी संकट आहे असं आमचं म्हणणं आहे आणि सरकारनं हा अध्यादेश मागं घेऊन रद्द केलेल्याची घोषणा केल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही, कोणत्याही परिस्थितीत हे थांबणार नाही.
घेरा डालो डेरा डालो हे घोषवाक्य घेऊन निघणाऱ्या या मोर्चात Kolhapur जिल्ह्यातून 20,000हून अधिक शेतकरी, नागरिक कुटुंबियांसमवेत सहभागी होणार आहेत. शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याची अधिसूचना शासनाकडून निघेपर्यंत आंदोलनाची धार कायम ठेवण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. पत्रकार परिषदेला भगवान काटे, अतुल दिघे, विक्रांत पाटील किणीकर, शिवाजीराव मगदूम, प्रकाश पाटील यांच्यासह संघर्ष समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान आमदार मुश्रीफ यांनीही शक्तीपीठ महामार्गाला आपला विरोध असून हा महामार्ग रद्द करण्यासंबंधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला जाईल असं सांगितलंय.
मी मुख्यमंत्र्यांना ही गोष्ट निदर्शनास आणलेली आहे की या रस्त्याची काही आवश्यकता नाही आणि या रस्त्यामुळं शेतकऱ्यांची जी जमीन जाणार आहे याचा फार मोठा फटका या निवडणुकीत आपल्याला बसलेला आहे. जवळजवळ 11 लोकसभेच्या जागा यामुळे अडचणीत आलेल्या होत्या.
आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत हा रस्ता रद्दच केला पाहिजे अशी भूमिका आमची आहे आणि ती मांडलेली आहे. परंतु शासकीय पातळीवर मंत्री म्हणून जेवढी ताकद लावता येईल ती लावून हा शक्तिमार्ग रद्द करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला शक्तीपीठ महामार्गाचा चांगलाच फटका बसलाय. विधानसभा निवडणुकीत त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आतापासूनच महायुतीमधील नेते मंडळी या महामार्गाविरोधात एकवटले आहेत.